येत आहे व विनंती करण्यात येत आहे, त्यांनी कृपया मंचावरती यायचं आहे.
सुटला पंचवीस, सुटला सव्वीस पोहतोय. पंचवीस मागे ठेवला का? हा सव्वीस पोहतोय, पंचवीस माग आहे. सुंदर अशी, अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व. द्या पंच निकाल.
गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कैलासवासी महाराज केसरी काशी महाराज ग्रुप अक्षय पोळगा शिवनगर कैलासवासी मदन पैलवान रेठरे या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि गाडी क्रमांक पंचवीस ला शेवटचा चान्स दिला जातोय. वळवळ करणारे लक्षात घ्या, आपल्यासाठी एक गड आडवा सोडला, आपल्यासाठी परत एकदा हा गड सोडला जातोय. शेवटचा चान्स आपल्याला आहे.
हॅलो, सन्माननीय राजाभाऊ गुंडगे यांचं स्वागत शाल श्रीफळ देऊन दही.